आता झालंय ना तुमच्या मनाजोगं. औ काय म्हणते मी, तुमच्या मनाजोगं झालं. तुम्ही मिस्त्री आणायच ते आणलं, बांधायचं ते बांधकाम चालू केलं. मी तुम्हाला बोलली का? का मिस्त्रीला मी आज जाऊन बोलली काय विचारा. तुमची कामं करताय तुमच्या मनानं, मग मी एखादी गोष्ट मागितली तुमच्यानं मिळत नाही की नाही? आजपर्यंत आयुष्यात येऊन पहिल्यांदा मागितलं, ती बी स्वतःसाठी नाही मागितलं मी, तरी तुमच्यानं देणं होईना.
अगं मागितलं मागितलं करता
तुम्हाला गरज नाही व, गरजच नाही तुम्हाला बायकोची ना आजकाल.
हायच काय माझ्याकडे म्हणून मागतोय
बायकोची बी नाही आणि लेकरांची बी गरज नाही तुम्हाला.
येड्याला.
आम्हीच लापाट म्हणायला लागल तुमच्या इथं तोंडामोर नाक घसरा येतोय आम्ही सारखं. स्वयंपाक करून खाताय ही करताय म्हणजे तुम्हाला गरज नाही आता कुणाची झालंय असं.
मग आता तो आम्हाला
आजपर्यंत रानात असल्यापासून मी जनावर राखून समद्याला करून घालत होती, ती चांगलं तुम्ही शेण फेडता आहे का नाही? अहो केलेल्या कष्टाची तर थोडीशी जाणीव ठेवत जावा, जाणीव ठेवत जावा जरा तरी.
काय आमचा तुला ताप आहे का? आमचा उघड टकोर खाऊ नको.
टोकुरं खाऊ नको माझी.
आमचा तुला ताप आहे का?
रात्री भाऊजा बी तुमच्या अंगावर चौथा ती मला म्हणती जा हिथनं निघून, नाही तुमच्या डोळ्यात सगळ्यांच्या मी खुपाय लागली काय?
खूप आहे काय?
सगळ्याला जावा वाटते ना हिथनं मी, नको नको झाली सगळ्याला, आहे का नाही?
आम्ही कुठे तुला जा म्हणतोय?
कुठं जावं म्हणतोय म्हणजे? करून खाता याचा अर्थ काय झाला मग? बायकोची आता गरज नाही कुठल्याच गोष्टीची आता तुम्हाला ना.
त्या दिवशी तो केला नाही
तुम्ही स्वावलंबी झाला या, स्वावलंबी झालाय. आज पत्र बारकं होतं, आता मोठं झालाय काय? आ त्या दिवशी केलं नाही म्हणजे दुसऱ्या माणसाच्या मनाचा विचार करत नाही तुम्ही कधी. त्या दिवशी केलं नाही म्हणून एक चूक दाखवायला घेते तुम्हाला, आहे का नाही?
उग टकोर खाऊ नको. सकाळ धरणं इटा देऊन एक वैतागलोय बा, जाऊन डिगनशीला आलोय मटेरियल घेऊन अजून.
नाही नाही, तुम्ही डिगीजीला जावा, कुठं जावा, अजून एखादा मिस्त्री बोलवा, घर बांधा. माझा तुमचा घर बांधाय तुम्हाला नकार कधीच नव्हता ना, अजून बी नाही, तुम्हाला सांगते. पण माझं तुम्ही ऐकत का बरं नाही तुम्ही?
का करू काय करू तुझं?
का करू म्हणजे?
काय ऐकू तुझं? तुझं काय खायचंय?
आता 17 वेळा तीच सांगायची गोष्ट मी तुम्हाला. काय ऐकायचंय?
अगं टाकू घे पुन्हा पैसे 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 का झाडाला तोडायचे पैसे?
झाडाला तोडायचं काही काम करायला येतं पैसे.
हा
रात्री सुद्धा भाऊजाई म्हणली हिथनं तुला हाकलूनच काढणार आहे म्हणली, तुझ्या नवऱ्याला बी काढणार आणि तुला बी काढणार, रात्रीच म्हणली ती.
मग नाही का करू?
हा जाताय तुम्ही तोंड हिथनं बाजूला करून निघून हिथनं शा.
तिचा बाप काढेल इथं.
तुम्हाला काय कळतंय मागं काय होतंय?
तिला काढाय का? ती काय हे लागून मालकीनी लागून गेली का?
मगा बी गेला साठी की जिला आता मिस्त्रीच बी तंडात होती मगाशी.
मालक मी आहे, मालक घराचा मी आहे.
मिस्त्रीला विचारा, मी परवा दिवशी म्हणली मी येऊ नका, पर मी आल्यापासून त्यांना का आलाय की काय काहीतरी बोलली का मी विचारतच नाही.
हा मालक घराचा मी आहे, तिचा काय संबंध नाही. तू नीट राहा, तू आमच्या बाजून राहा, तू येड्यागत करू नको.
तुम्ही नावालाच मालक आहे व, येड्यागत करू नको म्हणजे.
तुझं पुन्हा
तुम्हाला माझी गरज नाही, भाकरी करून खातायसा, भात करून खातायसा.
मग तू आम्हाला इथं मदत करू लाग,
आ मदत करू लाग नाही नाही, आजपर्यंत मदत करू लागून माझं चुकलंय वाटायलंय मला व.
तू मदत करू लाग. तुझं पुन्हा दिवाळीच्या पुढं पुन्हा बघू तुझ्या पोरींचं. ही तुझी पोरगी म्हणजे माझी पोरगी एवढं लक्षात ठेव की तुझी पोरगी नाही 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 तुला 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 एकटीलाच पोरीची काळजी का?
आवा तुझी आणि माझी नाही म्हणत मी, चारी बी पोरींच्या नावा म्हणते मी. मला तसलं स्वार्थीपणा येत नाही व कुचका.
मला काळजी नाही म्हणायची का तुला?
काळजीच नाही तुम्हाला.
हा मग मी येणार आहे काय?
नौका हे असं करून लोकाला घर द्यायचंय, लोकाला घर द्यायचंय तुम्हाला.
हा कोणा लोकांना द्यायची ती?
भाऊला कसं म्हणतं काल रात्री इथंच चूल पेटून इथंच खाव, तू का तिच्या नादी लागलाय? माझ्या कशाला नादी लागताय? आता आज पत्र काम करू लागितली म्या, आता माझ्या कशाला नादी लागताय?
अगं या
जनावरा कुळा घेतली रानात तिकडं भाकरी करून घातल्या, कुशाल झाडाखाली भाऊज झोपत होती, दिसली नाही त्यांना.
त्या बायकांच्या पायात तर भावभाव आजकाल सगळ्यांचं वेगवेगळं वेगवेगळं राहायला लागलं.
वेगळं वेगळं राहायला लागलं.
मग?
आणि एका तासून काय उपयोग आहे तुमचा? काय उपयोग आहे?
काय उपयोग आहे?
भाऊज तुमचं काय चालू देते? एकात ह्याला एकात म्हणते ती का?
तिचं होती काळ तकडं.
नाही, ह्याला एकात म्हणते ती काय मग?
आम्ही भाऊ चांगला, आम्हाला तिचं घेणं देणं नाही.
घेणं देणं नाही तुम्हाला बी?
आम्ही भाऊ चांगला आहे ना.
आवा तुम्ही मनानं चांगला आहे तर तुमच्या पुरता बाद झालं की.
मग काय ए, त्रास करू नको.
आणि इस्टेटीला काय लागत नाही, आज जगायचं मला पैशा पाण्याशिवाय काय चालत नाही.
करू नको. आम्हाला आम्ही बघा गेलो तर दोघं जाऊ, बहीण नाही आम्हाला, आई नाही, बाप नाही, कोण नाही.
हा. मग आम्हाला आहे ती बी बहिणी भावंड लय.
तुझं सगळं बाप जिवंत आहे, आई जिवंत आहे, भाव आहे, सगळे तुला नातेवाईक.
आ? मग रोशन तुम्ही माप काढली ना माझ्या आई बाप जिवंत आहे ती म्हणून.
आम्हाला काय आहे?
आ? माप काढताय ना.
बाप गेला आमचा लहानपणी मरून, आई होती ती पण नेली. मग भाऊ माझा सोन्यासारखा, त्याला
आवा भावाला वायला टाका. मी आज पत्र म्हणली ना, अजून मी म्हणत नाही तुम्हाला.
मग तुझं अजिबात ऐकून घेणार नाही.
पोरीच्या नावावर चारी बी पैसे टाका. ऐकून घेणार नाही. जाऊ का मग माझी मी जाते माहेराला. ए चला पोरीनं घ्या कापड, पोरी मी माझ्या घेऊन जाते मी. मग तुम्हाला माझ्या पोरीच्या नावावर पैसे टाका, मग पोरी माझ्या कशाला इथं ठेवायचे ते मग? माझे मी काम करू, काय होईल ते होईल तिकडे मग.
टाकत नाही म्हणत नाही, टाकतो.
जाते मी माहेराला.
मला पण काय ये माझ्या लेकराची तुला कुठं लगेच
काळजी आहे म्हणजे आता काय ती अजून काय बाळवत नाही ते आता वर्षात 4 वर्षात केवढ्या होत्या तुम्हाला कळायचं नाही.
आता आपलं मेन काम काय चालू आहे, आपलं टार्गेट काय, घर पूर्ण करायचं.
पर तुम्ही म्हणताय का टाक तुम्ही पैसे महिन्यानं की काय?
मग टाकतो की 4-6 महिन्यानं.
6 महिन्यानं.
मग काय महिन्यात काय लगे का
तवर भाऊजा किती घर लगे खर्जून नावावर तिच्या.
तुम्ही असे करून मला जाणाल ते तर मारचाल कुठं तुम्ही बाया शांत बसाल.
मारचाल म्हणजे तुम्ही मला मारायचं ठरवलंय आता.
झाडाला
तुम्ही म्हणता ना, तुम्ही म्हणता ना तू इथं राहू नको, जा म्हणता ना इथनं निघून. भाऊजा म्हणते जा निघून. अहो इथं तिथं जाण्यापेक्षा कशाला मी लोकांच्यात कोणाच्यात जाऊ, जाते माझी मी मरूनच. मग मग सगळ्याला माझी किंमत कळेल. आज पत्र केलेल्याचं तुम्हाला माझ्या कष्टाची थोडी सुद्धा चीज नाही तुम्हाला.
4 एकर आहे ती एक तू, मग तुमचे समाधान होईल.
मी तुम्हाला 4 एकर का म्हणली नाही, 2 एकर का म्हणली नाही, तुम्हाला जमिनी का मी म्हणली नाही आजपतूर. तुम्हाला सांगते, हा एवढ्या सुखी समाधानी खाऊन राहा राहावा खाऊन, पण साऱ्याने गोळ्या मिसळ्यानं खावावं. ती आडवी चालते ते तुम्हाला पटतंय आणि मला हे हे करताय सारखं बी. आ घरात तिने बाहेर काढलं तर गप्प बसला मांजर होऊन. शेडमध्ये खा कुठं इथं कट्याव खा करत बसलाव. आणि आता मला मी बोलली का तोंड दिसतंय काय तुम्हाला? ते माझी घराची दादागिरी ना एकात म्हणते तर ह्याला कशाला एकात म्हणते ती ह्याला खाली मुंडीन पाताळ धुडी करताय नुसतं. माणूस बोलाय गेला का तुम्हाला दिसत नाही? हा लगे माझी चूक दिसती. रात्री जाताय दोघं भाऊ भाऊ का आधी जात नव्हता हो? रात्री कशा पाहिजे त्याला दोघंच दोघं गेला. भात करून खाल्ला 4 वाजताच बा, लगेचच दुधाला गेला, दूध काढली का दूध काढू लागते, पाणी पाजू लागते, वैरणी काढू लागते. मग माझं काय नडलंय व? खायचं नाही, खाल्लं का नाही कुणी मला बघा यायचं नाही, आणि आम्ही केलेलं बी तुम्ही खायचं नाही, मग काय उपयोग आहे माझा इथं राहून?
नाही का गेलेली काळ तोंड करून बरी तिकडच.
ए बाया, शांत बस उन्हाची. तू पण त्रास करून घेऊ नको ना, आम्हाला बी त्रास देऊ नको.
आता दिसायला लागलं मी त्रास करून घेते ती माझी मला.
पोरीच्या नावावर जरा चार सहा दिवाळीच्या पुढे जरा करतो म्हणले ना, म्हणत नाही मी.
आता दिसायला लागलं काय? दिवाळी आता जवळ आहे का?
करू नका.
दिवाळी जवळ आहे का अजून?
मग बसत ठो ठो ठो.
पावसाळा, उन्हाळा आणि पुन्हा हिवाळ्यात दिवाळी. ठो ठो कर बायको पशी दादागिरी गाजवा येते तुम्हाला वा येते बायको पशी दादागिरी गाजवायला. सगळं तुमच्या मनासारखं होतंय, तुमच्या मनानं बांधकाम चालू झालंय, सगळं झालंय. मग बायको काय म्हणते या? काय स्वार्थ तिला? मग काय मला स्वतःला 10-12 लुगडीन 10-12 तोळं सोनं घ्या म्हणली नाही मी. खाली मुंडी घालून बसतायसा, तुम्हाला काळजी नाही आणि म्हणताय मला माझ्या पुरे द्या, मला काळजी नाही का? काळजी असती म्हणजे ह्याच्या मागंदीच टाकलं नसतं का नावावर? हाय असं नुसतं रुपड्या दिमडी हातात नाही, हाचा मोकळं होऊन बसायचंय सारखं. जनावरला हात लावायचा नाही, शर्द्याला लावायचा नाही, मग चारायला कराय वैरणी पाणी पाजाय आम्ही हात लावायचा वी. आणि तर तुमची भाऊज मालकीन व्हायची तर गपगार होती ती. भाऊ भाऊ बी माझ्यापाशीच गुरमी करते ती, हा माझ्यापाशीच लय ईर्ष्या करते ती. ईर्ष्यानं वागायचं, माया बांधाला बांध खेटायचा नाही मी यांना. आजपतूर ह्यांच्यासाठी किती केलं किती नाही. हा एवढ्या संकटात ह्यांना साथ दिली. असला उन्हाळा ना उन्हाळा तिथं वर काढला माळावर, शर्ट राखायची, उन्हात भाकरी करायची, माझी चूल ततली सुद्धा ढकलून दिली भाऊजन. तवा सकट गप बसली, असू दे आपण दुसरी मांडू, माझी तू दुसरी मांडू. ह्या करून माझ्या समजूत घालत झालाय व तुम्ही. तुम्हाला माहित झालं की आता समजूत घातली का गटका भरानं लगे वळणावर येते आहे का नाही? अहो मी काय हरभरा खाल्लं आणि हात कोरडा अशीच बसू का? बसू का अशीच हात कोरडं घेऊन?
अगं शांत बस की, अगं उन्हाची, अगं शांत बस की.
नाही नाही, शांत बसायचं तुम्ही माझं ठेवलंच नाही.
कटाळ्याला ही तुम्हाला कळतं का नाही?
कटाळ्याला ही नव नाही. मी आता तुम्हाला माझा लय त्रास व्हायला लागलाय. माझं मी माहेराला तपली जाती जाती माझं मी माहेराला. तुम्ही तुमचं कसं करून खाताय का नाही ते आता पोरींचं मी तुमची भाऊज बघती या घरात घालून खाया पियाला देते. आता माझी काय कुणाला गरज बी नाही. मग राहू द्या शाळेच्या पोरी बी आता परीक्षा चालू व्हायची 2 रोजात, राहू द्या शाळेच्या, माझी मी आणि घेऊन जाते माझी मी. हा तुम्हाला माझा त्रास बी व्हायला नको आणि मी तुमचं डोकं बी खायला नको. गेलेली आपली तिकडं तोंड कळा करून बरं आहे.